नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर कोकणात विशेष करून गणपतीपुळेच्या जवळपास फिरायला जायचा बेत आखत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. मी ह्यात राहण्याची सोय, भाड्याने बाईक, जवळपास पाहण्यासारखी ठिकाणे याबद्दल सविस्तर माहिती सांगितली आहे. राहण्यासाठी स्वच्छ, स्वस्त आणि सुरक्षिततेची हमी या तिन्ही गोष्टींच्या दृष्टीने भक्तनिवास गणपतीपुळे हे एक योग्य निवड ठरेल, जे गणपतीपुळे मंदिरापासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर असून याची ऑनलाईन बुकिंग पण तुम्ही करू शकता. त्यांची वेबसाईट मी या व्हिडिओमध्ये टाकली आहे. इथे लागोपाठ फक्त दोन दिवस राहण्याची मुभा असते. गणपतीपुळेच्या जवळपास फिरण्यासाठी तुम्हाला सेंटर पॉईंट रेसिडेन्सी राजवाडी इथे भाड्याने बाईक उपलब्ध असतात, जे भक्तनिवासपासून फक्त आठशे मीटर अंतरावर आहे. यांच्याकडे जास्त करून होंडा ॲक्टिवा आहेत. त्यांची लिंक मी या व्हिडिओमध्ये टाकली आहे. गणपतीपुळेच्या जवळपास असलेल्या प्रेक्षणीय स्थळांच्या यादीसाठी व्हिडिओ नक्की पहा. मी यात कसबा संगमेश्वर, जयगड, भक्तनिवास गणपतीपुळे, रत्नदुर्ग, देवगडी बीच कशेडी यांच्या जवळपास असलेल्या ठिकाणांची यादी बनवली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.